वाशिम जिल्ह्यातील मेडशी येथील श्री नागनाथ माध्यमिक विद्यालयाच्या दोन विद्यार्थिनींनी बनवलेल्या यांत्रिक ऊर्जेपासून बहुविध उपनिर्मिती यंत्राची विज्ञान प्रदर्शनी स्पर्धेत राज्यस्तरावर निवड करण्यात आली आहे.
मेडशी येथील श्री नागनाथ माध्यमिक विद्यालयाच्या दोन विद्यार्थिनींनी बनवलेल्या यांत्रिक ऊर्जेपासून बहुविध उपनिर्मित यंत्राची विज्ञान प्रदर्शनी स्पर्धेत राज्यस्तरावर निवड करण्यात आली. लवकरच सांगली येथे आयोजित विज्ञान प्रदर्शनात हे यंत्र ठेवणार असल्याची माहिती शाळेचे मुख्याध्यापक यशवंत खंडागळे यांनी दिली आहे. श्री नागनाथ माध्यमिक विद्यालयातील दहावीत शिकणारी विद्यार्थिनी मयुरी वर्मा आणि कविता परियाल यांनी बनवलेल्या यांत्रिकी यंत्राची मालेगाव तालुक्यातील पांगरी नवघरे येथे सव्वीस डिसेंबरला आयोजित तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनी स्पर्धेत प्रथम क्रमांक पटकावत जिल्हास्तरीय निवड करण्यात आली. कारंजा तालुक्यातील पोहा येथे तीस एकतीस जानेवारी ते एक फेब्रुवारीला आयोजित तीन दिवसीय जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शनी स्पर्धेत श्री नागनाथ माध्यमिक विद्यालयातील विद्यार्थिनींनी बनवलेल्या यंत्राची राज्यस्तरावर निवड करण्यात आली. राज्यस्तरीय निवड झाल्यानं नागनाथ शाळेत मयुरी वर्मा आणि कविता परियाल यांचा दोन फेब्रुवारी रोजी भव्य सत्कार करण्यात आला. याप्रसंगी शाळेचे मुख्याध्यापक यशवंत खंडागळे, तंटामुक्त समिती अध्यक्ष विनोद तायडे, कैलास बोरचाटे यांची समायोजित भाषणे झाली. या कार्यक्रमाला पत्रकार अजय चोथमल, शिक्षक कैलास बोरचाटे, प्रवीण जाधव आदी शिक्षकांसह कर्मचाऱ्यांची उपस्थिती लाभली. या प्रसंगी मयुरी वर्मा आणि कविता परियाल यांनी आपल्या यशाचं श्रेय मुख्याध्यापक यशवंत खंडागळे, शिक्षक कैलास बोरचाटे, प्रवीण जाधव यांच्यासह आई वडिलांना दिलंय.
आपल्या तालुक्यामध्ये नवघरे पांगरी या ठिकाणी विज्ञान प्रदर्शन ठेवण्यात आली होती. त्या ठिकाणावर आम्हाला आपल्या शाळेचे मुख्याध्यापक माननीय श्री खंडागळे सर यांनी मला आणि माझ्या ज्या विद्यार्थिनी आहेत मयुरी संतोष वर्मा आणि कविता छोगालाल परियाल आणि माझ्यासोबत माझे सहकारी घुगे सर हे होते. दिनांक सव्वीस डिसेंबर दोन हजार सोळा रोजी मालेगाव तालुका प्रदर्शन झाली. त्या ठिकाणी आमच्या या मॉडेलचा प्रथम क्रमांक देण्यात आला. त्या ठिकाणाहून आम्हाला हे मॉडेल घेऊन आमच्या मुख्याध्यापकांनी जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शनी जेव्हा ठरवण्यात आली त्या ठिकाणी आम्हाला कारंजामध्ये जे पोहा गाव आहे, अतिशय सुंदर अशी शाळा आहे, जी कॉन्व्हेंट आहे, खरोखर पाहण्यासारखी आहे.
मॉडेलचं नाव.
आपल्याला जर वेळ मिळाला तर त्या ठिकाणी आपण जरूर पाहायला जायला पाहिजे. अतिशय सुविधा आहेत. त्या ठिकाणी विज्ञान प्रदर्शनी घेण्यात आली. त्या ठिकाणी सुद्धा आम्ही हे मॉडेल नागनाथ विद्यालयाच्या वतीने या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी सुपूर्त केलं. त्या ठिकाणी सुद्धा आमच्या मॉडेलची खूप प्रशंसा झाली. सर्वांनी आम्हाला अनेक प्रकारचे प्रश्न विचारले. ते प्रश्न देण्यात माझे विद्यार्थी आणि आम्ही कुठेही कमी पडलो नाही. अलग अलग प्रश्न विचारले, वेगवेगळे प्रश्न विचारले की ही विद्युत जर संपली, पवन विद्युत जर संपली तर कुठल्या विद्युतने यंत्र वापराल, धबधबा संपला असेल, पाणी संपलं असेल तर मग कुठल्या प्रकारचं यंत्र साहित्य वापरणार, ह्या सर्व गोष्टी विचारल्या आणि त्यांचं आम्ही समाधान केलं. या सर्व गोष्टीमुळे त्यांच्या असं लक्षात आलं की असं जे यंत्र आहे हे यंत्र खरोखरच भारतासारख्या कृषीप्रधान देशामध्ये जर तयार झालं, याला जर शासनाकडून मान्यता मिळाली आणि एखाद्या वै वैज्ञानिकाने अशा प्रकारचं चांगल्या स्थितीत मॉडेल बनवलं तर देश हा पुढे जाईल. म्हणून आमचा या मॉडेलचा नंबर आणि या नागनाथ विद्यालयाचं नाव राज्यस्तरावर पाठवण्यात आलं.
N T V news Washim.